आपल्या वारकरी संप्रदायाचा गौरव मान म्हणून बापूंना पद्मश्री दिली. तसं पाहिलं तर आपल्या महाराष्ट्रातील वाकर वारकरी संप्रदायाचा हा एक सन्मान आहे असं मी समजतो. कारण की बापूंच्या रूपानं आपला वारकरी संप्रदाय ह्या देशामध्ये पोहोचला. ज्यावेळेस बापू पखवाजावर बसायचे त्यावेळेस बापूंची मूर्ती लहान होती. बापूंकडं आज जर आपण विचार केला तर बापू आजच्या पिढीचे आपले संत तुकाराम महाराज म्हणून त्यांच्याकडे बघितलं गेलं पाहिजे. कारण की बापूंचा ज्यावेळेस ते छाप पडायची आणि त्या मृदंगातून जो स्वर बाहेर यायचा त्या स्वरामध्ये परमेश्वराचं दर्शन घडवून आणण्याची ताकद बापूंच्या त्या मृदंगावादनामध्ये होती. हे खरं वस्तुस्थिती सांगतो की आपण एखाद्या वारकरी संप्रदायाच्या घरामध्ये जन्माला येणं हे सुद्धा आपलं भाग्य असतं. कारण की ज्या घरामध्ये टाळ विना मृदंग वाजतो, अभंग म्हणले जातात, हरिनाम घेतलं जातं, त्या घराचं वैभव वेगळं असतं. आणि त्या घराण्यामध्ये मी जन्मलो आणि ते भाग्य मला मिळालं. आणि त्या घराण्यामुळंच मला बा शंकर बापूंसारख्या एका संत तुकारामाची माझे दर्शन झाले, त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीमागं मिळाला, ही मी माझं भाग्य समजतो. मला बुद्धव बापू तुम्ही सुद्धा कार्यक्रम बघून बघून खूप शिकलात, कारण की एवढा सुंदर देखणा आखीव रेखीव कार्यक्रम अंबेजोगाईसारख्या ठिकाणी होतोय आणि एवढ्या मोठ्या संख्येने शंकर बापूंच्या नंतर तुमच्या पाठीमागं आशीर्वाद रूपी ही जनता तुमच्या बरोबर आहे असं मला स्वतःला वाटतं. आणि ती शंकर बापूंचाच तो प्रसाद आणि आशीर्वाद आहे. जोपर्यंत शंकर बापू आपण आहोत तोपर्यंत बापूंचं नाव राहणार आहे आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे राहणार आहे. असंच भविष्यामध्ये सुद्धा तुमच्या हातून अनेक चांगली कामं व्हावीत. आपल्या जे काही क्षेत्रामध्ये आपण काम करतोय आणि आपल्या संप्रदायाचं नाव आणि वैभव आपल्या हातून वाढावं एवढंच या प्रसंगी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.